तरी स्वामी महाराज सांगतात, सूक्ष्म अवताराने मी प्रत्येक भक्ताबरोबर आहे आणि ते आज इथे सुद्धा आहे. प्रत्येक ठिकाणी माझा ब्रह्मांड नाही, फक्त श्रद्धा असली पाहिजे. महाराजांच्या लीला ह्या आनंद अक्कलकोटमध्ये होत होत्या. महाराज कधी रागात असायचे, कधी शांत असायचे, कधी हसत असायचे. हे माझे ब्रह्मांड नायक असायचे. भक्तावर काय कृपा करायची, भक्ताच्या मनात काय चाललेलं आहे ते जाणत असेल तो माझा ब्रह्मांड नायक जाणत असेल. त्याच्या मनामध्ये काय व्यतना आहे, काय यातना आहे, काय दुःख आहे, हे स्वामींना सर्व ओळखत होते. माझे स्वामी त्याचे दुःख ओळखत होते. त्या भक्ताच्या मनामध्ये काय चल बिचल चाललेले ते कोणी ओळखत होते, ते माझे स्वामी ओळखायचे. महाराज अक्कलकोटला खंडेरावाच्या मंदिराजवळ एक दिवस बसलेले होते. चित्तोपंतांकडून निघाले आणि खंडेरावाच्या मंदिराजवळ येऊन बसले. चित्तोपंतांना वाटायचं स्वामींनी माझ्याकडे सोलापूरला राहावं म्हणून आग्रह करायचे, पण स्वामींच्या मनामध्ये चलबिचल वेगळीच चाललेली होती. त्यावेळेस चित्तोपंतांनी एक शिपाई महाराजांच्या मागे लावला होता, स्वामींवर लक्ष ठेव. आणि तो शिपाई स्वामींवर लक्ष द्यायला निघाला आणि महाराज खंडेरावच्या मंदिराकडे अक्कलकोटला आलेले असताना तिथून गुप्त झाले सोलापूरमध्ये आणि अक्कलकोटला आले. ते नको लावू. तर स्वामी महाराज खंडेरावाच्या मंदिराजवळ आलेले असताना चित्तोपंतांचा जो माणूस, जो शिपाई होता, तो तिथं स्वामींना बघत आला आणि चित्तोपंत टोळ त्याच्या मागे निघाले आणि त्यांच्या माणसाला महाराज बोलले, तू जा घरी जा, आम्ही आलो होतो आमच्या जागेवर. आणि थोडं चित्तोपंत तिथं आले, त्यांच्या माणसाला रागवू लागले, मी तुला स्वामींवर लक्ष ठेवायला लावलं, तू खुशाल निघून आला. अहो स्वामी केव्हा गुप्त झाले मला माहित नाही, ते आत्ता कुठं मला इथं दिसतंय. चित्तोपंत टोळ स्वामी जोडाले, हात जोडले, स्वामी सोलापूरला चलावं, हा माणूस मी ठेवलेला आहे तुमच्यावर लक्ष ठेवायला, तुमची काळजी घ्यायला. त्यावेळेस स्वामी महाराज काय बोलले ते माहिती आहे? हम किसी के ताबेदार नाहीये, हम किसी के ताबेदार नाहीये. स्वामी महाराजचा शब्द पहिला होता तो अक्कलकोटमध्ये गुंजत होता. महाराज दर्शवत होते, मी कोणाचा बांधलेला नाहीये, मी स्वतंत्र आहे. महाराजांना स्वतंत्र राहू द्या. म्हणून आपल्या मठामध्ये आपण सांगत असतो, स्वामींचं खुलं दर्शन घ्या, फक्त तुमचा भाव असू द्या. मठामध्ये आपण पादुकांपासून सुद्धा कोणत्याच भक्ताला लांब ठेवत नाही.
कारण तुमचा स्पर्श झालाच पाहिजे स्वामींच्या पादुकांना. जी स्वामींच्या पादुकांमधली ऊर्जा आहे ती तुमच्यामध्ये आलीच पाहिजे, तर ती शक्ती तुम्हाला भेटेल. जर तुम्ही लांबून दर्शन घेताय, स्वामींना हे चालत नाही, स्वामींना ते चालत, का चालत नाही? अरे तो देण्यासाठी आलेला आहे, त्याला द्यायचंय, मग तुम्ही का त्याच्यापासून लांब आहे? मी म्हणतो तुम्ही स्वामींच्या जवळ जा, स्वामींच्या मूर्तीला स्पर्श करा. का करा? त्यांच्यातली ऊर्जा, त्यांच्यातली शक्ती आपल्यामध्ये घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या. मंदिर का बांधतो आपण? त्या मंदिरामधून जी ऊर्जा मिळते ती आपल्यापर्यंत आली पाहिजे, आपल्यामध्ये ती शक्ती प्रदान झाली पाहिजे. माझ्या बुद्धीमध्ये जे विक्रोप चालू आहे, वाईट विचार चालू आहे, विनाशाकडे मी चाललेलो आहे, ते सर्व नष्ट झाले पाहिजे, माझे विचार चांगले झाले पाहिजे. हे भगवंताच्या चरणाजवळ सांगायसाठी त्याच्या मूर्तीला स्पर्श करून ती ऊर्जा आपल्यामध्ये आली पाहिजे. महाराज हे शब्द बोलले, हम किसी के ताबेदार नाहीये. चित्तोपंत घाबरले. चित्तोपंत टोळांना वाटू लागलं होतं महाराज येतील, सोलापूरला परत येतील. पण महाराजांच्या मनामध्ये वेगळ्या लीला सुरू झालेल्या होत्या. माझा चोळ्या मला ह्या अक्कलकोटमध्ये भेटणार आहे, माझ्या चोळ्याला मला भेटायचंय. स्वामी महाराज वारंवार अक्कलकोटमध्ये आल्यावर सांगत होते. महाराजांचा निस्सीम भक्त चोळ्या म्हणत असे, त्याला म्हणतात चोळप्पा महाराज. त्या अक्कलकोटमध्ये नीराबाई होत्या. त्या नीराबाई दत्त महाराजांच्या उपासक होत्या आणि त्यांचे पती हे दत्ताचे उपासक होते. ज्या वेळेस स्वामी महाराजांपुढे गर्दी गोळा झालेली होती, त्या नीराबाईच्या पतींना वाटलं ह्या ब्रह्मांड नायकाला आपण आपल्या घरी दुपारच्या वेळेस जेवायला घेऊन जावं. त्यांनी विनंती केली, महाराज घरी चलता का? दुपारचा नैवेद्य आज माझ्या घरी प्राशन करा स्वामी महाराज. चित्तोपंत टोळ असे बघत होते. त्यांना वाटलं स्वामी महाराज नाकार देतील. महाराज असे उठले, अंगावर उपरणं टाकलं. हा चलो तुम्हारे साथ हम चलते, दोपहर का खाना मिल जाएगा, हम आते हैं. महाराज हे हिंदीमध्ये शब्द बोलले. चित्तोपंत टोळ बघू लागले. पण बायकोला सांगितलं का आम्ही येतोय, नाही तिची बडबड सुरू होईल. महाराज हे शब्द बोलले. त्यांच्या मागे स्वामी निघाले आणि महाराज या मागे काही स्वामी भक्त निघाले. महाराज चालत होते, घर आलं, आपल्या पत्नीला आवाज दिला, नीरा कोण आलं? नीराबाईने दार उघडलं. कोण? स्वामी आले.
कोण आहे स्वामी आहे? कारण कधी स्वामींना बघितलंच नव्हतं. मीराबाईने हात जोडले, त्या भाविक होत्या. स्वामींवरचं प्रेम दाटून आलं. कारण ज्याची देवाजवळ आपण म्हणतो नाळ नाळ जोडलेली असते, त्याच्या डोळ्यात आपल्या भगवंतासमोर डोळ्यात पाणी आलंच पाहिजे. आपण कधी कधी म्हणतो, मी एखाद्या मंदिरात गेलो आणि त्या मंदिरामध्ये जी ऊर्जा भेटली, माझ्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं, अंगाला काटे आले. अंगाला काटे येणं म्हणजे काय? त्या ब्रह्मांड नायकची सूक्ष्मामध्ये आपल्याला भेट होणं, त्याचा स्पर्श होतो आपल्याला. त्या स्पर्शामध्ये एवढी शक्ती येते की आपण रडू शकत नाही, पण डोळ्यातून आनंदाचे आसू येत असतात का आपली परमात्म्याची भेट होत असते, म्हणून आपल्या डोळ्यातून पाणी येत असतं. तर मीराबाईंचे डोळे भरून आले. अहो थांबा, स्वामींना तसं घरामध्ये घेऊ नका, मी स्वामींचे चरण धुते, नंतर स्वामींना मी घरात घेते. मीराबाई आल्या. आता एवढं स्वामींचं रूप बघून त्या भारावून गेलेल्या होत्या, अंग थरथर कापत होतं. मीराबाई घरामध्ये आल्या, सुचत नव्हतं. देव घरामध्ये आल्या, पूजेचं ताट गोळा केलं, आरती घेतली, सुचतच नव्हतं मीराबाईंना. अहो ऐकलं का, येता का तुम्ही घरात? नवऱ्याला आवाज दिला, नवरा आला तिथं. काय झालं? स्वामींची पूजा करायची, तुम्ही पूजेचं ताट घ्या, मी तमान घेते, हातामध्ये लोटा घेते स्वामींचे चरण धुण्यासाठी. हो चालेल. दोघं नवरा बायकोंचा भाव हा निर्मळ होता. डोक्यावर पदर घेतला मीराबाईने आणि स्वामींसमोर येते. दोघं जण आले. स्वामीने असा कमरेवर हात टेक हात उंच केलेला होता ब्रह्मांड नायकाने. मीराबाई स्वामींच्या चरणांवर पाणी ओतताय आणि त्यांचे पती स्वामींचे चरण धुत आहे. सुंदर असा प्रसंग होता. स्वामींचे पहिले चरण धुतल्या जात होते त्या अक्कलकोट नगरीमध्ये. स्वामींच्या चरणांचा अभिषेक केला आणि स्वामी घरामध्ये आले. स्वामी असे मस्त बसलेले होते, स्वामी असे मंद हसत होते, चित्तोपंत डोळ चोळ असे दारामध्ये उभे होते. स्वामींकडे बघत होते, करुणा भाकली होती त्यांच्या मनामध्ये की स्वामी महाराज मला बोलवतील, मला सांगतील काल मी तुझ्याबरोबर सोलापूरला येतो. हात जोडून स्वामींकडे बघत असताना मनामधून विनंती करत होते, स्वामी महाराज चला ना घरी, चला ना घरी. जसं एखादा लेकरू असतं, तो बाप बाजूला बसेल असतो, तो बाप असा विनंती करतो, बाळा घरी चल रे, बाळा घरी चल रे. तसे स्वामी महाराज कधी कधी लहान बाळाचा हट्ट करत असते. स्वामी बसलेले होते आणि मीराबाईला म्हणता, नीरा आता आम्हाला जेवायची व्यवस्था कर, आता तुझ्याकडून जेवण जातो आम्ही, तुझ्या नवऱ्याने आम्हाला जेवायला बोलवलं आहे.
नैवेद्य बनवला आणि तिने स्वामींसाठी लाडू बनवले, चुरम्याचे लाडू बनवले. लाडू बनवले आणि स्वामींना नैवेद्याचं ताट वाढलं. पण ताट वाढलेलं असताना अर्धाच लाडू तिने ताटामध्ये वाढला आणि अर्धा लाडू चुलीजवळ ठेवून दिला. स्वामींपुढे नैवेद्याचं ताट ठेवलं, स्वामी जेवतच नव्हते. त्या बिचाऱ्या गरीब ब्राह्मणाने विनंती केली, स्वामी जेवणास सुरुवात करा. स्वामी सारखे ताटाकडे पाहत होते, काय झालं स्वामी का जेवत नाही? मग नीराबाई आल्या आणि स्वामींना विनंती करू लागल्या, स्वामी दोन घास खाऊन घ्या ना, लेकीकडे आलात ना स्वामी. स्वामीने अशी मान वर केली, हो नीरा लेकीच्या घरी आलो आम्ही, अर्धा लाडू वाढते अर्धा लाडू चुलीजवळ ठेवते. नीराबाईला ओशाळल्यासारखं झालं. स्वामी चुकी झाली, मी घेऊन येते. कारण नीराबाईच्या मनामध्ये असा भाव निर्माण झाला होता, स्वामींनी जर अर्धा लाडू खाल्ला नाही, तो उष्टा केला तर काय, असं तिच्या मनामध्ये अनेक शंका येत होत्या. पण ज्या वेळेस स्वामी बोलले, नीरा अर्धा लाडू आम्हाला देता, अर्धा लाडू चुलीजवळ ठेवते, नीराबाई पटकन गेल्या, डोक्यावर पदर घेतला आणि तो अर्धा लाडू स्वामीजवळ. अगं आम्हाला तुला प्रसाद द्यायचा होता, तुझ्या घरामध्ये बाळ नाही ना, मग आता लाडू देतो, मुलगा होईल, मग बाबा बाबा म्हणून आम्हाला आवाज देईल. नीराबाईच्या डोळ्यामधून अश्रू वाहू लागले. स्वामी चूक झाली, क्षमा करा, माझ्या मनामध्ये वाईट भावना आली. स्वामी तुम्ही लाडूला स्पर्श केला, तुमचा उष्ट झालेला लाडू तुम्हाला प्रसाद म्हणून भेटणार होता, पण लेक बोलल्यावर स्वामी महाराज तुम्ही माझे डोळे उघडे केले. स्वामी महाराज, स्वामी म्हणतात, अगं बाप कधी लेकीवर नाराज होणार आहे का? जा हा लाडू घे आणि खाऊन टाक आणि सर्वांना प्रसाद दे. आणि स्वामी जेवण खाऊ लागले. ही स्वामींची भावना होती. भक्ताचं कसं मन ओळखायचं हे स्वामींना सारखं माहित होतं, त्यांच्यावर कृपा कशी करायची हे त्यांना माहित होतं. पण महाराजांचा भाव कसा होता, कारण अक्कलकोटला खूप स्वामी भक्त यायचे. आता काय काय जण स्वामींपुढं खूप जासूसी करायचे, स्वामींच्या पुढं पुढं जायचं, स्वामींच्या पुढं पुढंच राहायचं, हे करायचं ते करायचं. स्वामींना अजिबात आवडत नसायचं त्यांचं, कारण ती लोक अशी असायचे. आपण जर नाव मोठं लक्षण खोटं, तशा परिस्थितीची काही काही माणसं असायची, स्वामी भक्त असायचे. घरामध्ये आई बापाकडे लक्ष द्यायचं नाही आणि इकडे स्वामींची सेवा करायची, ते स्वामींना अजिबात पटत नव्हतं. स्वामी वारंवार एक गोष्ट बोलायचे, पहिले आईबाप नंतर मी. तुम्ही तुमच्या आईबापामध्ये देव पाहायला शिका, मी तिथे आहे. घरी आईबापाला लाता मारायच्या, घरात खायला द्यायचं नाही आणि इकडे मला मोठा नैवेद्य येऊन खाऊ घालायचा, काही उपयोग नाही.
स्वामींना अजिबात आवडत नसे. आपण म्हणतो की आम्हाला हे काय म्हणता, माणूस मेल्यावर आपण म्हणतो ना पितृशांती करायची आहे आम्हाला, हा, पितृदोष, आम्हाला पितृदोष आहे. प्रत्येक जण पितृदोषामध्ये अडकला गेलेला आहे. पण माझं वैयक्तिक म्हणणं सांगतोय, नाही तर कोणी वैयक्तिक टीका करायला हे कोण मोठे महाराज चालले, पण माझं वैयक्तिक मत सांगतोय, पितृ दोष काहीच नसतो. तुमचे आईबाप वारले, कोणाचे सोडून गेले, एक सांगा बरं, तुमच्या आयुष्यासाठी आयुष्यभर झटपटत राहिले का नाही? तुमचं चांगलं व्हावं हेच आईबाप पाहत राहिले का? कोणते आईबाप हे जिवंतपणे मुलांचं वाईट पाहत राहिले, श्राप देत राहिले? मरेपर्यंत श्वास सोडत नव्हतो तो बाप विचार करत होता की माझा मुलगा शेवटपर्यंत सुखी असावा, त्याला काही कमी पडायला नको. तो विचार करणारा कोणी असेल तर तो बाप असेल. तो विचार करताना मरत असताना सुद्धा त्याच्या मनामध्ये मुलांबद्दल प्रेम असेल, मुलाचं चांगलं व्हावं ते त्याला वाटत असेल तर तो बाप असेल. आणि तो बाप मेल्यावर काय त्या मुलाचं वाईट पाहणार आहे? कशाचा पितृदोष? आईबाप मेले तरी स्वर्गात गेले ना, माझ्या मुलाचा संसार सुखाचा व्हावं तेच भगवान त्याकडे मागत असतात. ते रिकामे नाही तुम्हाला त्रास द्यायला. म्हणून डोक्यामध्ये ना ही अंधश्रद्धा काढूनच टाका, पितृदोष आहे. आईबाप गेले सोडून, त्यांच्या खडोखड विनंती करा, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे, तुमच्या आशीर्वादाने चांगलं चालू आहे. असा कोणताच बाप नाही मेल्यावर मुलाचं वाईट पाहिजे. आयुष्यभर तो बाप त्या मुलांसाठी झटापटा करत राहिला, ती आई जीव लावत राहिली, आणि ती मेल्यावर कसला त्रास देणार आहे? कोणी त्रास देणार नाही. म्हणून मनामध्ये ते शंका आणू नका. पहिले आईबापाची सेवा करा, नंतर देवाच्या मंदिरात जा. तुम्ही किती मंदिरात गेलात, किती देवाची पूजा केली, काही उपयोग नाहीये. मंदिरात जाण्याच्या आधी पहिले आईबापाची सेवा करा, तर तो देव तुम्हाला भेटेल. कधी कधी वाईट वाटतं, आईबापांना पोरं सांभाळती नाही, खोल्या घेऊन बाजूला राहतात. एवढी वाईट परिस्थिती आईबापाची करून टाकली. अरे का? अरे तुम्ही लहान होते ना, तुम्हाला कोणी मारलं तर ती आई पदर कोचून भांडायला जायची त्या दारामध्ये, माझ्या पोऱ्याचं नाव घेते. त्यावेळेस तिच्या तोंडामध्ये काय शिवायचे ती बघायची नाही, लोकांची विचार करायची नाही की माझी इज्जत जाईल. ती फक्त बघायची माझ्या मुलाला यांनी हात लावलेला आहे. आणि त्या आईची दुर्दशा तुम्ही करतात, तिच्यासारखं वाईट काहीच नाही. अरे त्या आईबापाला काय वाटतं, माझा मुलगा मोठा झाला ना तो मला सुखाचे दिवस देईल. आयुष्यभर तो बाप रागवतो ना, का रागवतो? अरे मी जे वाईट दिवस पाहिले ना त्या माझ्या पोऱ्याने नाही बघावं, म्हणून तो त्या मुलाला भक्कम बनवत असतो. त्याला रागवतो, त्याला बोलतो. का बोलतो? बोलाय मागं काहीतरी अर्थ आहे ना हो. त्याला घडवत असतो तो.
मी जे वाईट दिवस पाहिले ना त्यांनी बघू नये म्हणून तो बाप खस्ता खात असतो त्या मुलासाठी. आणि तो पोरगा मोठा झाला, त्या बापाला होतो तुम्ही आमच्यासाठी काय केलं? अरे तुला जन्म दिला ना तेच तुझ्यासाठी खूप केलं, ते मान त्या बापाजवळ. त्या बापाला नावं नको ठेवू तू. जेव्हा ते आईबाप म्हातारे होता आणि पोरं सांभाळती नाही ना, त्यांच्या मनातली आस्था काय असते ना, त्या बापाजवळ जाऊन बसा, त्याच्या अश्रूमध्ये कळल, त्याचं दुःख कळल. ती सून विचारत नाही, मुलगा विचारत नाही, तो रडत असतो त्याच्या कोपऱ्यामध्ये, कोणाला दुःख सांगू शकत नाही. लोक दुःख कोणाला जवळ बोललो तर लोक हसतील, याचा पोऱ्याला सांभाळत नाही रे, इज्जत नाही, म्हणून ते सुद्धा त्याला मन मोकळं करता येत नाही. मरण येईपर्यंत दुःख छातीमध्ये आवडून ठेवतो तो बाप असतो. त्या बापाची वाईट अवस्था करू नका. लहानपणी मुलगी असते, मुलीला जीव लावतो, घरामध्ये कडक असतो. आई म्हणते बाबा आले शांत बस. त्या मुलीला वाटतं माझा बाप कडक आहे, ती कायम बापाकडे कडक नजरेने पाहते. एक विलन म्हणून घरामध्ये बाप आला थरथर कापते, पण त्या बापाच्या हृदयात किती प्रेम आहे त्या मुलीसाठी हे कधीच आई दाखवत नाही, फक्त धाक दाखवते. पण त्या बापाला माहित राहतं माझ्या मुलीसाठी मला काहीतरी करायचंय, मला कडक राहायचंय, म्हणून तो आयुष्यभर कडक राहतो. कारण त्याच्या मनामध्ये एकच विचार असतो, माझ्या मुलीचं शिक्षण आणि माझ्या मुलीचं लग्न, बस आयुष्यामध्ये दुसरा विचारच त्याच्या डोक्यात येत नाही. तो बाप असतो. त्या मुलीसाठी मोठं व्हावं, तिने शिक्षण करावं, आपल्या पायावर उभं राहावं, झटपटत असतो. त्या मुलीने मोबाईल मागितला ना, तो बाप तो मोबाईल घेण्यासाठी पैसे नसल्यावर कसे ऍडजस्ट करतो ना ते त्याला माहित असतात, आणि तो त्या मुलीला मोबाईल घेऊन देतो. आणि जेव्हा मुलगी मोबाईल खेळत असते, बापाला आनंद होतो की माझ्या मुलीच्या हातात मोबाईल आहे. आणि तो मुलीच्या हातात मोबाईल असल्यावर बापाला पुढचं काहीच माहित नसतं, मुलगी कोणाशी बोलती, काय बोलती, काहीच घेणं नाही. बापाला विश्वास असतो त्या मुलीवर. मग त्या मुलीने विचार करायचा, आपल्या बापाचा विश्वास आपण चांगला ठेवायचा का विश्वासघात करायचा हे त्या मुलीने ठरवायचं असतं. कारण त्या बापाचे स्वप्न काय हो, फक्त माझ्या मुलीचं चांगलं व्हावं. तो त्या मुलीला मोठं करतो, सर्व करतो, आणि एक वर्षामध्ये 2-4 महिने एक मुलगा तिला प्रेम करतो, ती बापाला वाईट होते आणि त्या मुलाचं प्रेम तिला मोठं वाटू लागतं आणि बापाला सांगते तुम्ही काय केलं, माझं त्याच्यावर प्रेम आहे, तुम्हाला सांभाळेल. आणि जेव्हा ती पळून जाते ना, त्या बापाची अवस्था काय होती ना त्याच्या जवळ पहा, आत्महत्या करून घेतात बाप, का माझ्या मुलीने माझी इज्जत घातली, तोंड दाखवू शकत नाही, नातेवाईकांमध्ये मान उंच करू शकत नाही. म्हणून माझ्या आत्ताच्या मुलींना विनंती आहे, त्या बापाची मान कधीच खाली घालू नका, कधीच खाली घालू नका, उंच राहू द्या आपल्या बापाची मान. तुमच्या बापाची मान उंच राहिली ना, तुमचा स्वाभिमान वाढेल. पण जेव्हा मुली पळून जाता ना, त्या बापाचा स्वाभिमानच निघून जातो.
कोणाला तोंड दाखवायच्या लायकीचा नसतो तो बाप. वाईट परिस्थिती होती आणि जेव्हा त्या मुलीवर वाईट परिस्थिती येते लव्ह मॅरेजमध्ये या प्रेमविवाहामध्ये, नंतर पस्तावती माझा बाप माझ्यासाठी चांगलंच करत होता. तर पस्तावा येण्यासाठी माझ्या बहिणींना या मुलींना एक विनंती आहे, आपल्या बापाची मान कधीच खाली केली नाही पाहिजे, एवढी विनंती आहे. काळाला गरज आहे. या मोबाईलला हे फक्त दिखावा आहे, त्या रील पाहून हे पाहून काहीच भेटणार नाहीये. गोड गोड बोलला एखादा मुलगा आयुष्यभर नाही गोड बोलत. स्वभाव फक्त फोनवर चांगला वाटतो, सहवासात तुम्ही एक महिना राहा, सव्वा महिन्यानंतर वेगळे व्हाल का, जास्त जवळीक नाही चांगली. आपले आईबाप आपलं चांगलं शिक्षण पाहत असता, आपल्यासाठी वर चांगला पाहत असता का माझ्या मुलीचं चांगलं व्हावं, आणि तिचं स्थळ तो चांगल्याच ठिकाणी पाहत असतो. लोक म्हणतात अरे हा किती ठिकाणी फिरतो, किती मुलं पाहतो. अरे तुम्ही काय बोलता, त्या बापाला जाणत असतं माझ्या मुलीचं चांगलं व्हावं म्हणून तो चांगलं स्थळ बघत असतो, कारण त्याला माहित असतं माझ्या मुलीचं आयुष्य चांगलं निघालं पाहिजे म्हणून त्या मुलीचं स्थळ चांगलं पाहत असतो. मग त्या बापाला कधीच हसू नका. आयुष्यभर त्या मुलीसाठी कमाई करतो, विलन सारखा घरामध्ये असतो, मुलीसाठी स्थळ पाहत असतो, मुलीचं लग्न जमतं, सर्व पाहुणे येतात, कष्टाची कमाई सर्व लग्नामध्ये लावलेली असते.